Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजाचा विराट मोर्चा. बंजारा आदिवासी सरकारने न्याय द्यावा, आरक्षणाची मागणी. बंजारा समाजाच्या आरक्षण लढ्याचे सक्षम नेतृत्व प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण. हैदराबाद गॅजेटवर Central Province and Berar Gazette Nagpur तसेच एकोणीसशे छप्पनच्या कारनाम्यानुसार आणि त- तसम आयोगाच्या शिफारशीनुसार बंजारा समाजाला तात्काळ न्यायाच्या तत्वावर शासन निर्णय काढून अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व शासकीय सवलती लागू कराव्या या मागणीसाठी बंजारा बहुल यवतमाळ जिल्ह्यात लाखोच्या संख्येने बंजारा समाजाचा विराट मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यवतमाळमध्ये आर्णी रोडवरील संत सेवालाल महाराज चौक ते पोस्टल ग्राउंड जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या वतीने शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यामध्ये कृती समितीचे सदस्य डॉक्टर टी सी राठोड, श्री नवली किशोर राठोड, श्री भरतभाऊ राठोड, doctor Mohan Rathod, Shri N T Jadhav, Shri Shravan Pawar, doctor B N Chavan, advocate Arunatai Rathod, advocate Sudhakar Jadhav, advocate Jagdish Pawar, Shri M S Rathod, Shri Mohan Jadhav, प्राध्यापक प्रेमभाऊ राठोड, श्री दिनेश राठोड, श्री बाबूसिंग राठोड, श्री नितीन जाधव होत होता. या निवेदनामध्ये हैदराबाद गॅजेट सं संदर्भानुसार बंजारा समाजाला तात्काळ संविधानातील अनुच्छेद चौदा व एकवीस प्रमाणे नैसर्गिक न्यायाच्या तत्वावर शासन निर्णय काढून बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र व शासकीय सवलती लागू करण्यात यावा. आरक्षणाची पुढील दिशा मागणीसाठी लढ्याचे स्वरूप कसे असणार याविषयी कृती समितीच्या नियोजनानुसार श्री डॉ टी सी राठोड, प्रा आयुष राठोड, प्राध्यापक प्रवीण पवार, पी डी न्याय, माजी खासदार हरिभाऊ राठोड, प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी सभेला संबोधित केले. कार्यक्रमाची सुरुवात संविधान वाचनाने करण्यात आली. संविधानाचे वाचक कुमारी राजश्री आडे यांनी केले. प्रास्ताविक डॉ डॉक्टर टी सी राठोड यांनी केले. आभार श्री बंडू जाधव. या सभेचे उत्तम पद्धतीने सूत्रसंचालन श्री राजूदास जाधव यांनी केले. या भव्य मोर्चाचे यशस्वी आयोजनासाठी यवतमाळ जिल्हा बंजारा समाज आरक्षण कृती समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.